नमस्कार मित्रांनो, शरद पवारांच्या उमेदवारांची तातडीने ऑनलाईन बैठक, सिक्रेट सूचना, काय घडतं पवार गटामध्ये हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आता विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर राज्यात महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद पवारांनी उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या निकालाचे काउंटडाऊन सुरू झाले आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निकालात अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. यामुळे उमेदवारांची चिंता वाढत गेली आहे. तर दुसरीकडे उद्या कोण विजयाचा गुलाल उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर राज्यात महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. यातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद पवारांनी उमेदवारांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे धाकधूक सुरू झाले आहे. बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात मतदान पार पडले आहे. यानंतर आता 23 नोव्हेंबरला राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत निकालाचा उखंडा राजकीय नेते कार्यकर्त्यांचा नाही तर सर्वसामान्यांनाही लागला आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये चुरशीची लढाई पाहायला मिळत आहे. यातच आता शरद पवारांनी एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार उपस्थितीत होते. शरद पवार गटाच्या उमेदवारांकडून ऑनलाईन बैठक याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आता नुसतंच विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाच्या उमेदवारांनी ऑनलाईन बैठक पार पाडली. या बैठकीत शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे व वरिष्ठ नेत्यांची उमेदवारांना मार्गदर्शन केलं. त्यामुळे उमेदवारांना निकालाच्या पार्श्वभूमीवर काय महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या ते आपण बघणार आहोत. यावेळी शरद पवारांनी महाविकास आघाडीला 157 जागा मिळतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. तसेच शरद पवारांनी सर्व उमेदवारांना निकालानंतर प्रमाणपत्र देऊन थेट मुंबई गाठा असंही सूचना दिली. महायुतीकडून जोरदार मोर्चाबंदी याकडे थोडं लक्ष टाकूया. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. त्यांनी आपला एका विश्वासू नेत्यांवर अपक्ष उमेदवारांची जुळवाजुळव करण्याची जबाबदारी सोपवली आहे. साम दाम दंड भेद वापरून सरकार बनवण्याच्या तयारीत महायुती आहे. तसंच देवेंद्र फडणवीसनी मुख्यमंत्री करण्यासाठी भाजप नेते सक्रिय झाल्याची माहिती आहे. देवेंद्र फडणवीसनी पालघर, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील आपल्या जवळच्या नेत्यांना सक्रिय केलेली माहिती आहे. त्यांच्यावर भाजपाला पाठिंबा देण्यासाठी अपक्ष आमदार जमावाजमीची जबाबदारी देण्यात आली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.